त्या दिवशी मला ऑफिसवरून यायला उशीर झाला होता. बाहेर धो धो पाऊस पडत होता. मी गाडी सत्तर ऐंशीच्या स्पीडने चालवत होतो. अचानक एक तरुणी माझ्या गाडीला आडवी गेली. म्हणून मी गाडी थांबून पाहिलं तर ती बेशुद्ध झाली होती. तिला मी उचलून माझ्या घरी घेऊन आलो. तिचे कपडे पूर्ण ओले चिंब झाले होते, ते बदलणे गरजेचे होते. म्हणून मी माझ्याजवळ असलेले माझेच घेतले आणि तिचे कपडे बदलू लागलो. आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, मी कुणाल, एका कंपनीत नोकरी करतो. माझं वय एकोणतीस वर्ष आहे आणि मी अजूनही अविवाहित आहे. एका दिवशी ऑफिसमध्ये खूप काम असल्यामुळे मला ऑफिसमधून निघायला उशीर झाला. रात्रीचे साधारण साडेआठ वाजले असतील. मी स्वतःच्या कारमधून घरी निघालो होतो. बाहेर प्रचंड पाऊस पडत होता, त्यामुळे रस्त्यावर फारसं काही दिसत नव्हतं. माझी गाडी सत्तर ऐंशीच्या स्पीडने चालली होती. अचानक एका ठिकाणी एक स्त्री माझ्या गाडीसमोर आली. मी घाबरून जोरात ब्रेक मारला. मला क्षणभर समजलंच नाही नक्की काय झालं ते. मी गाडी बंद केली आणि त्या धोधो पडणाऱ्या पावसात गाडीतून उतरून बाहेर आलो. पाहतो तर काय, एक तरुणी माझ्या गाडीसमोर पडलेली होती. तिच्या शरीरावर कुठे फारशी जखम नव्हती, पण ती बेशुद्ध अवस्थेत होती. डोक्याला थोडासा मार लागलेला दिसत होता. मला काहीच सुचत नव्हतं काय करावं, कुठे न्यायचं. ती तरुणी दिसायला खूप सुंदर होती. ती माझ्या गाडीसमोर कशी आली हे मला समजत नव्हतं. मी विचार केला, जर कोणी पाहिलं तर अडचणीत सापडेन, म्हणून मी तिला उचलून गाडीच्या मागच्या सीटवर झोपवलं आणि गाडी चालवत घरी आलो. घरी आल्यानंतर मी गाडी पार्क केली, तिला गाडीतून उचलून घरात नेलं आणि एका खोलीत झोपवलं. माझा एक मित्र डॉक्टर आहे. मी त्याला फोन केला. पाऊस असूनही तो घरी आला. मी त्याला घडलेली घटना सांगितली. त्याने तातडीनं तिच्या डोक्याला मलमपट्टी केली, एक इंजेक्शन दिलं आणि म्हणाला, काही विशेष चिंता करायची गरज नाही, थोड्याच वेळात शुद्धीवर येईल. डोक्याला थोडाफार मार लागलाय. तिचे कपडे पूर्ण भिजलेले होते, ते बदलून टाका. हे ऐकून मी हादरलो. ती माझ्यासाठी अनोळखी होती. मी तिचे कपडे कसे बदलणार? पण दुसरा काही पर्याय नव्हता. तिचे भिजलेले कपडे बदलणं आवश्यक होतं. माझ्याकडे काही कपडे होते जे तिला बसतील असे. मी तिचे भिजलेले कपडे बदलले आणि माझे कपडे तिला घातले. अर्धा पाऊण तासानंतर ती शुद्धीवर आली. मी तिच्या पायापाशी बेडवर बसलो होतो. तिने मला पाहिलं आणि ती अचानक किंचाळली. तिच्या किंचाळण्याने मी घाबरून तिच्याकडे पाहिलं. मी तिला शांत राहायला सांगितलं. बराच वेळ समजावल्यावर ती शांत झाली. तिने विचारलं, तुम्ही कोण, इथे कसे? मी सांगितलं, तुम्ही माझ्या गाडीसमोर अचानक आलात आणि अपघात झाला, म्हणून मी तुम्हाला घरी आणलंय. ती म्हणाली, माझ्या अंगावर साडी होती, आता पॅन्ट शर्ट कोणी घातली? मी थोडं संकोचून सांगितलं, माफ करा, पण पूर्णपणे पावसात भिजला होता. डॉक्टरने सांगितलं की कपडे बदलावे लागतील.
म्हणून मी कपडे बदलले. हे ऐकून ती रडू लागली. मी तिला खूप समजवलं. ती हळूहळू शांत झाली. मग मी विचारलं, तुमचं नाव काय? तुम्ही माझ्या गाडीसमोर का आलात? ती रडत रडत म्हणाली, माझं नाव शीतल आहे. माझं लग्न एका महिन्यापूर्वी झालंय. पण माझा नवरा खूप वाईट निघाला. तो माझा छळ करत होता, मारहाण करत होता आणि जीवे मारण्याची धमकी देत होता. त्या दिवशी तो मला मारण्यासाठीच माझ्या मागे लागला होता. मी रस्त्यावरून पळत होते आणि तेव्हाच तुमच्या गाडीसमोर आले. माझा नवरा तिथून पळून गेला. मी विचारलं, आता पुढे काय? ती म्हणाली, माझे आईवडील नाहीत, मी अनाथ आहे. अनाथ आश्रमातून त्याने लग्न करून मला घरी नेलंय, पण त्याच्याबरोबर मी राहू शकत नाही आणि माझं या जगात कोणीच नाही. माझी तुमच्याशी ओळख झाली आहे. जर तुमच्या ओळखीने कुठे काही काम मिळालं तर मदत करा. ती तरुणी दिसायला खूप सुंदर होती. पाहता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो होतो. मी तिचे कपडे बदललेले असल्यामुळे ती माझ्याशी खूपच लाजून लाजून बोलत होती. तिला थोडं वेगळंच वाटत होतं, कारण एखाद्या अनोळखी तरुणाने आपले कपडे बदलणं हे तिच्यासाठी निश्चितच विचित्र आणि चुकीचं होतं. मग मी थोडा पुढे झालो. तिचा हात हलक्याने हातात घेतला. ती आपले हात मागे घेण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिला धरून दिलं आणि म्हणालो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला काहीतरी चांगलं काम शोधून देतो. तुम्ही आजची रात्र इथेच राहा. माझं ऑफिसचं काम उशिरा संपल्यामुळे आज कामवाली बाईसुद्धा आली नव्हती. म्हणून मी ठरवलं की आज जेवण ऑनलाईन ऑर्डर करावं. तेव्हा ती तरुणी म्हणाली, जेवण ऑर्डर करू नका, मी स्वयंपाक करते. मग मी तिला किचन दाखवलं, कुठे कोणत्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते सगळं नीट समजावून सांगितलं. तिने आमच्या दोघांसाठी खूप छान स्वयंपाक बनवला होता. आम्ही दोघं एकत्र जेवायला बसलो होतो. समोरासमोर जेवताना आम्ही दोघे एकमेकांकडे चोरून चोरून बघत होतो. तिच्या चेहऱ्यावर एक निरागसता झलक होती. तिच्या नजरेतही एक हळूवार ओल होतं. माझ्या मनात एक विचार आला, जर आपण तिला आपल्या घरातच कामाला ठेवले तर तिला नोकरीही मिळेल, स्वयंपाकही चांगला करते आणि घरकामसुद्धा. मी तिला विचारलं, तुम्हाला नोकरीच हवी आहे ना? मग तुम्ही माझ्या घरातच काम करा, घरातली सगळी कामं सांभाळा. हे ऐकून ती खूप आनंदी झाली. ती तयार झाली. मी नियमित ऑफिसला जाऊ लागलो आणि ती घरातील सर्व कामं बघू लागली. माझ्या कपड्यांना इस्त्री करून ठेवायची, माझ्या लंचसाठी डब्बा भरून घ्यायची, घर स्वच्छ ठेवायची. ती दिसायला खूप गोड होती. तिचं गोड हास्य, तिची हळूवार नजर, सगळं माझ्या मनात घर करत चाललं होतं. मला समजत नव्हतं की तिला मी आवडतो की नाही, पण ती सुद्धा अधूनमधून माझ्याकडे चोरून चोरून पाहायची. एके दिवशी रात्री ती तिच्या रूममध्ये झोपायला गेली आणि अचानक ती किंचाळली. मी सुद्धा झोपायला चाललोच होतो, पण तिचा आवाज ऐकून मी लगेच उठलो आणि धावत तिच्या खोलीकडे गेलो. तिने मला पाहिलं आणि लगेच मला मिठी मारली. रडत रडत म्हणाली, माझ्या अंथरुणात पाल आहे.
मला खूप भीती वाटते. तिने मला घट्ट मिठी मारली होती. मी तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला धीर देत होतो. त्या मिठीत मला खूप शांत वाटत होतं. ती मिठी मला खूप जवळची वाटली. मनात आलं ते क्षण कायमचे असावेत. माझं मन क्षणात गुंतलं. मी तिचा चेहरा दोन्ही हाताने धरला आणि तिला माझ्याकडे पाहायला सांगितलं. ती माझ्या डोळ्यात बघत होती आणि मी तिच्या डोळ्यात. आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांमध्ये स्थिरावल्या. त्या शांत क्षणात आम्ही एकमेकांच्या ओठावर ओठ ठेवून एकमेकांना हळू किस करू लागलो. काही वेळानंतर आम्ही एकमेकांवर खूप प्रेम केलं. माझं लग्न झालं नव्हतं आणि हे सगळं माझ्यासाठी एक नवा अनुभव होता. पण ती रात्र माझ्यासाठी अस्मरणीय होती. तिच्या मिठीत, तिच्या प्रेमात मला खूप समाधान मिळालं. माझ्या मनात आलं, जर ही स्त्री माझी पत्नी झाली तर हे आयुष्य किती सुंदर होईल. तिचं कोणीच नव्हतं. मी स्वतःशीच विचार केला की आपण तिला मोलकरीण म्हणून ठेवण्याऐवजी तिला आपल्या पत्नीचं स्थान द्यावं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिला म्हणालो, शीतल, तू माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकून ती थोडी आश्चर्यचकित झाली. क्षणात तिच्या डोळ्यातून अश्रू आले. ती जोरजोरात रडू लागली. ती पुन्हा माझ्या मिठीत आली. त्या मिठीत तिचा होकार होता. मग आम्ही दोघं आमच्या गावी गेलो. माझ्या आईबाबांना भेटलो. मी त्यांना सगळी सत्य घटना सांगितली. माझे आईबाबा सुशिक्षित होते. त्यांनी संपूर्ण गोष्ट समजून घेतली आणि लग्नासाठी होकार दिला. नंतर आमचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात झालं. आता आम्ही दोघं एकत्र राहतो. ती माझ्यासाठी फक्त मोलकरीण राहिली नाही, तर खरीखुरी माझी पत्नी झाली आहे. प्रेमळ, समजूतदार आणि आयुष्यभराची साथ देणारी. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणत्याही माणसाचं खरं मूल्य त्याच्या मनात असतं, रूपात नाही. जर एखादी व्यक्ती आपल्यासाठी मनापासून काही करत असेल तर तिला योग्य मान, सन्मान आणि स्थान द्यायला हवं. प्रेम आणि विश्वास हेच नात्याचं खरं बळ आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली?